नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक दोन यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला असा आहे, गर्भवती मातेला रुबेला झाल्यास शिशुवरती त्यांचा खालपैकी कोणते परिणाम दिसून येतो? गर्भवती मातेला रुबेला झाल्यास शिशुवरती त्यांचा खालपैकी कोणते परिणाम दिसून येतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे मित्रांनो मोतीबिंदू, दोन नंबर आहे बहिरेपणा, तीन नंबर आहे हृदय, कान व मेंदूवर विपरीत होणारा परिणाम, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, एका वर्षापर्यंत बाळाला साधारणपणे किती दात येतात? एका वर्षापर्यंत बाळाला साधारणपणे किती दात येतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहा ते आठ दात हे एका वर्षामध्ये बाळाला येतात, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, शिशूच्या मेंदूचे वजन त्यांच्या प्रौढपणी होणाऱ्या एकूण मेंदूच्या वजनाच्या डॅडॅस असते. शिशूच्या मेंदूचे वजन त्यांच्या प्रौढपणी होणाऱ्या एकूण मेंदूच्या वजनाच्या डॅडॅस इतके असते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस टक्के असते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कोणती लस टोचल्याने लहान मुलांच्या काखेमध्ये गाठा येतात? कोणती लस टोचल्याने लहान मुलांच्या काखेमध्ये गाठा येतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बी सी जी लस ही टोचल्यानंतर मुलांच्या काखेमध्ये गाठा येतात, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, वयाच्या डॅडॅस नंतर बालकाचे पुढील प्रथम पुढील अस्थायी दात पडून स्थायी दात येण्यास सुरुवात होते. वयाच्या डॅडॅस नंतर बालकाचे प्रथम पुढील अस्थायी दात पडून स्थायी दात येण्यास सुरुवात होते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच वर्षानंतर अस्थायी दात येण्यास सुरुवात होते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, खालीलपैकी कोणता अनुवांशिक विकार आहे? खालीलपैकी कोणता अनुवांशिक विकार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे मित्रांनो अल्बिनिझम, दोन नंबर आहे हिमोफिलिया आणि तीन नंबर आहे रंग आंधळेपणा, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, लहान मुलांमध्ये मधुमेह हा आजार सा सामान्यतः कोणत्या वयादरम्यान होतो? लहान मुलांमध्ये मधुमेह आजार सामान्यतः कोणत्या वयादरम्यान होतो?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहाव्या आणि तेराव्या वर्षामध्ये हा मधुमेह होण्याची शक्यता आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, गरोदर मातेस रातांधळेपणा होऊ शकतो जीवनसत्वाच्या म्हणजे कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होऊ शकतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अ जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा हा येऊ शकतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, शिशूच्या डोक्यावरती असणाऱ्या मृदू भाग म्हणजे टाळू ही वयाच्या पर्यंत आपोआप भरून येते. शिशूच्या डोक्यावरती असणारी मृदू भाग म्हणजे टाळू ही वयाच्या पर्यंत आपोआप भरून येते, म्हणजे किती वयापर्यंत ही भरून येते असा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठरा ते चोवीस महिन्यापर्यंत ही भरून येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, नवजात अर्भकाला दिवसातून आवश्यकता आवश्यकता असते वेळ म्हणजे स्तनपान करण्याची. नवजात अर्भकाला दिवसातून आवश्यकता असते वेळ स्तनपान करण्याची, म्हणजे किती वेळा ते स्तनपान करू शकतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चार ते सहा वेळा सहा वेळा हा स्तनपान करू शकतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, सोनोग्राफी म्हणजे अल्ट्रासाऊंडच्या सहाय्याने डॅश डॅश आठवड्याला भ्रमणांचे त्यांच्या हृदयाचे ठोक्यासहित स्पष्ट चित्र बघता येते. सोनोग्राफी अल्ट्रासाऊंडच्या सहाय्याने डॅश डॅश आठवड्याला भ्रम भ्रमणांचे त्यांच्या हृदयाचे ठोक्यासहित स्पष्ट चित्र बघता येते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आठव्या आठवड्यानंतर भ्रमणांचे आणि त्यांच्या ठोक्यासहित चित्र बघता येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, बाळास रोज सकाळच्या उन्हात किती वेळ ठेवल्यास ड जीवनसत्वाची गरज भागते? बाळास रोज सकाळच्या उन्हात किती वेळ ठेवल्यास ड जीवनसत्वाची गरज भागते? ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंधरा मिनिटं हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, हाडे मजबूत होण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाची गरज असते? हाडे मजबूत होण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाची गरज असते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे ड जीवनसत्वाची आवश्यकता असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, वयाच्या साधारण डॅश डॅश वयापर्यंत बाळाला साधारणतः तीन दात येतात. वयाच्या साधारण डॅश डॅश वयापर्यंत बाळाला साधारणतः तीन दात येतात. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नऊ महिन्यांपर्यंत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, ॲनिमियाचे मुख प्रमुख कारण कोणते आहे? ॲनिमियाचे प्रमुख कारण हे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लोहाची कमतरता असल्यामुळे अनिमिया अनिमिया हा रोग होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालपैकी कोणते घटक बालकाच्या वाढ व विकार विकासावर परिणाम करतात? खालपैकी कोणते घटक बालकाच्या वाढ व विकासावर परिणाम करतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. काय मित्रांनो? वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे मित्रांनो कुटुंब, दोन नंबर आहे अनुवंशिकता, तीन नंबर आहे आहार आणि वातावरण, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, नवजात अर्भकाच्या डोक्याचा आकार एकूण शरीराच्या उंचीचा असतो. नवजात अर्भकाचा डोक्याचा आकार एकूण शरीराच्या उंचीचा असतो म्हणजे किती उंचीचा असतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकास चार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, प्रसूतीच्या दृष्टीने खालपैकी कोणते वय योग्य मानले जाते? प्रसूतीच्या दृष्टीने खालपैकी कोणते वय हे योग्य मानले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकवीस ते अठ्ठावीस वर्षे हे प्रसूतीच्या दृष्टीने योग्य मानले जाते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, गर्भवती स्त्रीला प्रतिदिन ग्रॅम लोहाची गरज असते. गर्भवती स्त्रीला प्रतिदिन ग्राम म्हणजे लोहाची गरज असते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पस्तीस ग्रॅम ही लोहाची गरज असते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, गर्भावस्थे दरम्यान खालपैकी कोणत्या कारणामुळे आकस्मिक रक्तस्राव होऊ शकतो? गर्भावस्था दरम्यान खालपैकी कोणत्या कारणामुळे आकस्मिक रक्तस्राव होऊ शकतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे मित्रांनो रक्तदाब जास्त झाल्यास, दोन नंबर आहे मूत्रपिंडादाह आणि तीन नंबर आहे फॉलिक ॲसिडच्या कमतरतेमुळे, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना ही कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार सात रोजी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना झालेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, बालावस्था हे वय कौशल्य शिक शिक्षणास शिकण्यासाठी आदर्श वय मानले जाते, कारण बालावस्था हे वय कौशल्य शिकण्यासाठी आदर्श वय मानले जाते, कारण काय मित्रांनो ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे या वयात शरीर शरीर लवचिक असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान कधी सुरू करण्यात आले आहे? प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान हे कधी सुरू करण्यात आलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नऊ जून दोन हजार सोळा रोजी हा मा पंतप्रधान सुरक्षा मातृत्व हे अभियान सुरू करण्यात आलेले आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, प्रसूतीपूर्वी विकासाचा कालावधी हा गर्भधारणा झाल्यापासून इतका असतो. प्रसूतीपूर्वी विकासाचा कालावधी हा गर्भधारणा झाल्यापासून इतका असतो.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक आणि दोन हे उत्तर आपलं योग्य राहील. म्हणजे एक नंबर आहे नऊ महिने आणि दोन नंबर आहे छत्तीस आठवडे, म्हणजे एक आणि दोन हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेअंतर्गत कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेअंतर्गत कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सुकन्या समृद्धी योजना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, खालीलपैकी कोणते योनी मार्गाचे कार्य आहे? खालीलपैकी कोणते योनी मार्गाचे कार्य आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे मित्रांनो संभोगा संभोगावेळी शुक्रपेशीचे ग्रहण करणे, दोन नंबर आहे मासिक स्राव बाहेर टाकणे, तीन नंबर आहे शिशुला जन्म देणे, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबविण्याचे केंद्रस्थान कोणते आहे? इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबविण्याचे केंद्रस्थान हे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अंगणवाडी आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या दिवशी प्रदान केला जातात? राष्ट्रीय बाल पुरस्कार हा कोणत्या दिवशी प्रदान केले जातात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चौदा नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय बाल पुरस्कार हा प्रदान केले जातात, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके हे पात्र असतात? राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके हे पात्र असतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच ते अठरा वर्षे या वयोगटातील बालके हे पात्र असतात, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? किशोरी शक्ती योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार साली किशोरी शक्ती ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.